दादा आज पाहिलेले ओळखरांच्या जयंतीचा कार्यक्रम पार पडला आयोजित म्हणून तुम्ही होतात चांगला उत्तम कसा प्रतिसाद युवकांचा पाहिला मिळाला आणि भाषणादरम्यान सातत्यानं योगेंद्र पवार तुमच्या नावाच्या घोषणा येणाऱ्या आमदारकीसाठी युवकांमधून पाहायला मिळाले काय भाव आहे आयोजक म्हणून मी एकटा नव्हतो आपली समिती आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उत्सव समिती त्याचे अध्यक्ष सतीश मामा खोमणे आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी हा कार्यक्रम पार पाडला आज उत्तमराव जानकर आले होते त्यांनी आपल्या भाषणामध्ये येणाऱ्या विधानसभेला योगेंद्र पवार हे बारामतीचे आमदार होतील आणि मी माळशिरचे आमदार होईल असं वक्तव्य त्यांनी केलं कसं बघता या ते काय आज त्यांचा वाढदिवस होता त्यांना वाढदिवसाचे खूप शुभेच्छा दिले पण एक उत्साह असेल त्याच्यामुळे ते बोलून गेले असतील शेवटी तो निर्णय महाविकास आघाडी आपले सगळे मित्र पक्ष आणि आदरणीय साहेबांचा आहे दादा आता विधानसभा तोंडावर येईल आणि सातत्यानं विधानसभेसाठी शरदचंद्रजी पवार पक्षाकडून तुमचं नाव कुठे येत आहे एक युवा चेहरा म्हणून तुम्हाला संधी युवकांकडून दुण दुण मिळावी असं पवारसाहेबांकडं लोकांनी पत्र दिलं होतं तुम्हाला काय वाटतं येणाऱ्या विधानसभेत जर पवार पवारसाहेबांनी तुम्हाला संधी दिली तर त्या संधीचं सुद्धा तुमच्याकडून केलं जाणार काय जर तर हे प्रश्न आहेत उद्या जर संधी मिळाली तर आपण तेव्हा बघू पण लोकांकडून खरं तर ही मागणी आली पाहिजे जर लोकांची इच्छा असेल तर मग त्यांच्यासाठी आपण पुढं काम करायचंय की नाही सगळ्यांशी बोलून आपल्याला ठरवावं लागेल कशा पद्धतीने तयारी केली तयारी केली तर परत जर तरचे प्रश्न आहेत उद्या जर तिकीट मिळालं तर आपण बघू भावी आमदार म्हणून फ्लेक्स घोषणा पण चालू होत्या आपले सगळे कार्यकर्ते नवीन रॅली सगळे नवीन निमित्त एक रॅली निघाली होती आणि या रॅलीमध्ये एक पोस्टर सगळ्यांचं आकर्षण ठरत होते त्यामध्ये भावी आमदार म्हणून तुमचे पोस्टर सगळ्यात जास्त व्हायरल होताना दिसत होते काय प्ड आमचे सगळे कार्यकर्ते नवीन आहेत मी पण नवीन आहे आम्ही सगळे तरुण आहोत उत्साह पण सगळ्यांमध्ये जास्त आहे काहीतरी ते बोलून गेले असतील